हाताला फ्रॅक्चर झालेल्या चिमुरडीवर उपचार करण्याऐवजी तिला अन्यत्र जाण्यासाठी रेफर करण्यात आल्याच्या प्रकरणावरून आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यास धारेवर धरत कान उघडणी केली. सर्वसामान्यांचा आधारवड असलेल्या या रुग्णालयात असे प्रकार घडता कामा नयेत असे सांगत वैद्यकीय परवाना रद्द करण्याचा इशारा आमदार आवाडे यांनी दिला. रुकडी तालुका हातकणंगले येथील एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी पडल्याने तिच्या हाताला फ्रॅक्चर झाले. तिला तातडीने तिच्या आईने उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आणले. त्यासाठी प्राथमिक उपचार करून ड्युटीवर असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्याने आवश्यक उपचार न करता त्या मुलीला खासगी रुग्णालयाची चिठ्ठी देत त्या ठिकाणी उपचारासाठी जाण्यास पाठविले. त्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली असता उपचारासाठी दहा हजार रुपये खर्च येईल असे सांगण्यात आले. घरची परिस्थिती हालाकीची असल्याने मुलीच्या आईने थेट आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांची भेट घेत त्यांना घडल्या प्रकाराची माहिती देत मदतीची विनंती केली. आमदार आवाडे यांनी तातडीने संबंधित प्रकरणाची माहिती घेत थेट रुग्णालय गाठले. संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यास बोलावून घेत विचारणा करत चांगलीच कान उघडणी केली. हे रुग्णालय सर्वसामान्यांसाठी असून या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक रुग्णावर आवश्यक ते उपचार होणे गरजेचे असताना त्यांना बाहेर का पाठविले जात आहे असे सवाल करत हे रुग्णालय खासगी रुग्णालयांची दुकानदारी चालवण्यासाठी नाही असे ठणकावले. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत आमदार आवाडे यांनी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्याचा परवाना रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांना पत्र देणार असल्याचेही स्पष्ट केले. यावेळी माजी आरोग्य समिती सभापती संजय केंगार, कपिल शेटके, सुखदेव माळकरी, रमेश पाटील आणि कल्याण सुरवसे आदी उपस्थित होते.
क्लिनिक वाट चालवायला येत नाही.
तेच मी पण सरांना बोलले, असं कधीच होत नाही.
एखाद्या गोरगरिबाला ज्याला काय कळत नाही त्याला.
मला सुद्धा आश्चर्य वाटलं सर, मला सुद्धा आश्चर्य वाटलं हे असं काय झालंय.
हा ती बो आम्ही ऑफिसमधून बाहेर पडत होतो, ती ढसाढसा रडत होती.
आणि मला सुद्धा आश्चर्य वाटलं. आणि उलट मला मी
काय करणार मी? ती कारवाई करायची, मी माझं मी कारवाई करतो. मला डिटेल रिपोर्ट रिपोर्ट तुम्हाला इथे सगळीजण पत्रकार आहेत, तुम्ही सगळी सामाजिक आहेत,
हो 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 सर, देव
सबसिडी नंबर लिहून दिले, नाव आणि नंबर लिहून दिले सांगली त्या माझ्याकडे प्रायव्हेटला मी असं
प्रत्येक हा? नाही, यांचं आपण डायरेक्ट डायरेक्ट हा केस घेऊन, हा विषय घेऊन, त्याच्या रिपोर्ट घेऊन कपिल माझं पत्र कव्हर कर, नाहीतरी आता आरोग्यमंत्री आपले
नाही आहे सर, ते बोलले ना मला सोनी सर.
आपले.
इथलेच आहेत, त्यांना मी काय करायचं सांगतो. आणि माझं मी माझ्या पद्धतीनं मी लायसन्स सस्पेंड करायचे मी पत्र देणार आहे, मी क्लिअर सांगतो.
हो हो सर. हो सर.
आणि त्या पद्धतीने तुमची पण शिफारस वरती डिपार्टमेंटला झालं पाहिजे.
अगदी अगदी अगदी.